मशीन आहे तुमच्याकडे?
हा, अरे ते आपली पंचेचाळीस हजार आहे.
अच्छा, तर आपल्याकडे कसं आहे की हा जो पूर्ण सेटअप दिसतोय त्यात विदाऊट बर्फ रस थंड होतो. याच्यात जर पाहिलं तर हा एक एच पी तीन रोलरचा क्रशर आहे. त्याच्यात आपण आपल्याला ऊस फक्त एकदाच टाकावा लागतो. एकदा ऊस टाकले की तो पूर्ण भुगा होऊन जातो. जो काही कचरा आहे तो सगळा मागून जाऊन त्या डस्टबिन मध्ये सगळा कचरा कलेक्ट होतो. तर बघा, जवळपास एवढं मोठं डस्टबिन दिलेलं आहे. त्याच्यात जवळपास शंभर एक ग्लासांचा जो काही रस आहे त्याचा कचरा हा इथं जमा होतो. हा चिलर टेबल आहे, त्याच्यामध्ये जो काही रस पडतो, हे जे भांड आहे हे मायनस पंधरा ते मायनस वीस डिग्री सेल्सिअसला ते थंड असतं. त्याच्यात ज्यावेळेस रस पडतो तो रस विदाऊट बर्फ थंड होतो. आणि ह्या खाली आपण नळ दिलेला आहे, ग्लास घ्यायचा फक्त नळ ही ग्लास भरायचा, आपण कस्टमरला यायचं. एवढं सोपं काम आहे. हात जायची भीती नाही, काही नाही, सेफ्टी आहे. ह्या म्हणजे महिला सुद्धा हा व्यवसाय करू शकतात. आता आपल्या जवळपास महाराष्ट्रामध्ये हजार ते दीड हजार मशीन आपण दिलेले आहे. त्याच्यामध्ये बहुतांश व्यवसाय जर करताना पाहिलं तर महिला हा व्यवसाय करतात, कारण की एक तर वापरायला सोपं आहे. ज्या जुन्या मशीन होत्या दोन ते तीन वेळेस टाकायचं, त्याच्यात ह्या मशीन मध्ये तशी काही गरज लागत नाही, हात जाण्याची काही भीती नाहीये, ऊस एकदाच टाकावा लागतो. आणि दुसरं मेन म्हणजे की हायजेनिक स्वच्छता सगळीकडे मेंटेन राहते. त्याच्यात जर तुम्ही पाहिलं तर पुढं तुम्हाला माशी दिसणार नाही, कचरा कुठं दिसणार नाही, आणि ते सगळा कचरा तो ह्या डस्टबिन मध्ये जमा होतो आणि बाहेर रसाचा काहीच तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही त्या ठिकाणी आपलं लाईव्ह डेमो पण चालू आहे, त्याच्यावर तुम्ही हातात जो काही कचरा आहे उसाचा, त्याला आपण चौधरी म्हणतो, तो घेतला तर तो पूर्ण एकदम सुका दिसतो, एकदम ड्राय येतो. तुम्हाला दाखवतो या. आता हा आपला सगळ्यात मोठा क्रशर आहे, भारतातील सर्वोत्कृष्ट क्रशिंग देणारं मशीन म्हणजे Supra five Supra Pro five R machine आहे. त्याच्यात पाच रोलर आहेत. याच्यात एकदा ऊस टाकला की डायरेक्ट ऊसाचा भुगा होऊन जातो. आता बघा, आपण तुम्ही लाईव्ह पाहू शकताय बघ, फक्त झटकलं तरी सगळा कचरा निघून येतो. तेव्हा याच्यात काही राहते की एकदा चेक करा. हे दुसऱ्यांदा टाकायची तुम्हाला गरज सुद्धा लागणार नाही, एवढं सोप्या पद्धतीने. हा, नवीन जर तुम्ही पाहिलं तर गरम तुम्हाला लागत. आता तुम्ही बघा, गरम उसाना त्याच्यात आपल्या वेगवेगळ्या मशीन अर्धा एच पी पासून ते जवळपास तीन एच पी पर्यंत. हे सगळ्यात मोठं क्रशर आहे, हे तीन एच पी पर्यंतचं मशीन आहे. त्याच्यात एका वेळी दोन ते तीन ऊस जातात. किती मोठा स्पॉट असेल एका मिनिटामध्ये आपण जवळपास पाच लिटर पर्यंत रस काढू शकतो. तसं जर पाहिलं तर वीस ते बावीस ग्लास आपण रस हे एका मिनिटामध्ये आपण देऊ शकतो. आता आपण किसान कृषी प्रदर्शनामध्ये इथं पाहतो की ती जरी गर्दी झाली, आता इथं दिवसभरात आम्ही जवळपास नाही म्हणलं तरी एक दहा ते बारा हजार ग्लासांची विक्री करतो. त्यावेळेस जर पाहिलं तर हे मशीन आम्हाला कधीच कमी पडत नाही. तुम्ही पाहता की एकच मशीन आहे आणि कंटिन्यू हा फ्लो वाढत राहतो. आज पहिला दिवस आहे, ज्यावेळेस चौथा पाचवा दिवस शनिवार रविवारी तुडुंब तुडुंब गर्दी भरलेली असते, तरी सुद्धा मशीन आपल्याला कमी पडत नाही.
हे जवळपास दोन कोटी आपल्याकडे पंचावन्न हजारापासून ते साडेचार पाच लाखापर्यंत वेगवेगळ्या मशीन्स आहेत. हे फक्त क्रशर आहे आणि त्या ठिकाणी ठेवलेलं ते चिलर मॉडेल.
जरा माग जरा साईड.
ते मॉडेल चिलरचं ते जातं जवळपास दोन लाख पंधरा हजारापर्यंत. पूर्ण सेटअप पूर्ण सेटअप टेबल
त्याचं टेस्ट रिपोर्ट वगैरे सगळं
पीएमएफडी मध्ये होतं ना, बऱ्याच जणांनी केलेलं आहे.
त्याला आहे का
हो आहे ना, तुम्ही बँकेत चौकशी करा लोनचं. त्याच्यात आपल्याकडे सुद्धा आपण लोन देतो.
तर त्याला काय टेस्ट रिपोर्ट वगैरे मागतात?
हा लागतो, जे काही डॉक्युमेंट असतं त्याची पूर्तता तुम्हाला करावी लागते.
तुमच्याकडे ते मशीन आहे का टेस्ट रिपोर्ट?
नाही नाही, ते तुम्हाला बाहेरून करावं.
टेस्ट रिपोर्ट मध्ये कसं असतंय, तुम्ही जे आता मशिनरी डेव्हलप केली तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट तुम्हाला ऑथराईज दिलेला असतं टेस्ट रिपोर्ट.
नाही, या पीएमईजीपी मध्ये ते हे नाही, टेस्ट रिपोर्टची गरज नाही. तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो की या व्यवसायातून किती प्रॉफिट होतो काय. आपण नव्यानेच रसवंती व्यावसायिकांसाठी एक ऑफर सुद्धा लॉन्च केलेली आहे की बिनव्याजी कर्ज म्हणजे लो कॉस्ट ईएमआय. यामध्ये आपण तुम्हाला जी मशीन आवडती ती मशीन तुम्ही घेऊ शकता. वीस टक्के डाऊन पेमेंट मध्ये तुम्ही तुमचं मशीन घेऊन जाऊ शकता, ते पण बिनव्याजी कर्जाच्या सुविधेसह. प्युअर थ्री आर म्हणून आहे, एक एच पी तीन रोलरचं मशीन. याच्यात एका मिनिटामध्ये जवळपास तीन ते चार ग्लास रस आपण काढू शकतो. छोट्या व्यावसायिकांसाठी हे मशीन उपयुक्त आहे. हे आहे दीड एच पी चार रोलरचं मशीन. याच्यात एका मिनिटामध्ये जवळपास सहा ते सात ग्लास आपण रस काढू शकतो. हे मीडियम व्यावसायिकांसाठी उपयुक्त मशीन आहे. त्याच्यानंतर हे दोन एच पी चार रोलरचं मशीन आहे. याच्यात एका मिनिटाला आपण दहा ते बारा ग्लास रस काढू शकतो. हे ते त्यांचे चार हजार ते पाच हजारच्या पेक्षा जास्त होणार आहे, त्यांच्यासाठी हे उपयुक्त मशीन आहे. हे आहे दोन एच पी पाच रोलर फायबर. हे बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे. आता आपण जे क्रचिंग पाहिलं त्याच मशीन मधून आपल्याला मिळालेलं आहे. एकदा टाकून या मशीन मध्ये पूर्ण भुगा होतो. त्याच्यात एका मिनिटात दहा ते बारा ग्लास रस आपण काढू शकतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडं सोडा मशीन आणि सॉफ्ट आईस्क्रीम मशीन सुद्धा आहे. तर संपूर्ण रसवंती व्यवसाय, soda machine, soft ice cream machine ज्यांना करायचं असेल, ज्यांना नवीन या व्यवसायामध्ये यायचं असेल, त्या सर्व नव उद्योजकांना माझी हीच विनंती असेल की एकदा तुम्ही गारवा रसवंती मशीन्सच्या ऑफिसमध्ये एकदा व्हिजिट करा. तिथं सगळ्या मशीन्स पहा. आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे, आपण सगळ्या मशीन स्वतः तळवडे पुणे या ठिकाणी बनवतो. तुम्ही एकदा कंपनीमध्ये या, व्हिजिट करा, तिथं सगळ्या मशीन्सचा डेमो पहा, तुम्ही सगळ्या मशीन स्वतः चालून पहा, त्याच्या मशीनच्या आतमध्ये कोणकोणतं मटेरियल वापरलेलं आहे ते एकदा पहा. त्याच्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या आणि एक नव उद्योजक म्हणून व्यवसायाला सुरुवात करा. धन्यवाद.